सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीसाठी चुकीचे पद ओळखा हा चौथा घटक पाहणार आहोत. या घटकामध्ये काय आहे ते आपण पाहूयात. या प्रश्नात दिलेल्या संख्यात किंवा शब्दात जे पद विसंगत असेल ते विद्यार्थ्यांनी ओळखायचे असते. हा प्रश्न गटात न बसणारे शब्द किंवा संख्या या प्रश्नासारखा असतो. फक्त या चार शब्द किंवा अंकांऐवजी 5, 6 किंवा 7 संख्या किंवा शब्द दिलेले असतात. तर या घटकामध्ये काय असते, तर चुकीचे पद ओळखणे म्हणजे एखादा शब्दगट दिलेला असतो आणि त्या शब्दगटामध्ये एखादा शब्द हा वेगळा असतो आणि तो शब्द शोधून आपण ते चुकीचे पद या गटामधून ओळखायचे असते. तर चला हा घटक आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तर चला यातील पहिले उदाहरण घेऊयात. यामध्ये पहा प्रश्न काय आहे, खालील प्रश्नात चुकीचे पद असणारा पर्याय ओळखा. चुकीचे पद म्हणजे या शब्दगटात ते पद बसत नाही आणि ते का बसत नाही हेही आपण विश्लेषणाच्या साहाय्याने सांगणार आहोत. तर हा गट आहे, हा गट आहे तो गाय, गाढव, शेळी, हरिण आणि मेंढी यांचा गट आहे आणि यामध्ये एक पद हे वेगळे आहे, म्हणून आपण त्या पदाला चुकीचे किंवा वेगळे पद सुद्धा असे म्हणतो. यामध्ये शब्द आणि संख्या या दोन्हींचा समावेश होतो. तर पहा, गाय, गाढव, शेळी, हरिण आणि मेंढी यामध्ये जे हरिण आहे ते जंगली प्राणी आहे, बाकीचे जे सर्व प्राणी आहेत ते पाळीव प्राणी आहेत, म्हणून हरिण हे चुकीचे किंवा वेगळे पद आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो 2. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे, तर काळा, पांढरा, शुभ्र, निळा आणि पिवळा हे रंग दिलेले आहेत, परंतु शुभ्र हा रंग नाही, तर काळा, पांढरा, निळा आणि पिवळा हे रंग आहेत, म्हणून हे पद चुकीचे येते किंवा वेगळे येते, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. पुढील प्रश्न पहा, यामध्ये काय विचारलेले आहे, तर चाकवत, पालक, वांगी, मेथी आणि आंबट चुका. तुम्ही जर या सर्व गोष्टींचा विचार केला तर यामध्ये वांगी ही फळभाजी आहे, तर चाकवत, पालक, मेथी आणि आंबट चुका या सर्व पालेभाज्या आहेत, म्हणून वांगी हे वेगळे पद किंवा चुकीचे पद आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4.
यामध्ये अक्षर तसेच संख्या या दोन्हींचा वापर केला जातो. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर चौथ्या प्रश्नात काय आहे? बोर, आंबा, चिक्कू, आवळा, जांभूळ. यामध्ये जर पाहिले तर बोर, आंबा, आवळा आणि जांभूळ यामध्ये एकच बी असते, तर चिक्कू या फळामध्ये अनेक बी असतात. म्हणून हे चिक्कू हे चुकीचे पद आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर पुढील प्रश्न पहा, यामध्ये काय आहे? मोगरा, जाई, जुई, अबोली आणि चमेली. यामध्ये सर्वच फुले आहेत, परंतु आपण जर विचार केला यामध्ये अबोलीचा तर हे बिनवासाचे फूल आहे. तसेच याला दुसरे हे नियम लागू होतो ते म्हणजे हे सर्व पांढरी फुले आहेत आणि अबोली हे वेगळ्या रंगाचे फूल आहे, म्हणून यामध्ये अबोली हे पद वेगळे आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो 1. तर चला अशाच पद्धतीचे काही आणखीन उदाहरणे पाहूयात. यामध्ये एक प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, याचे उत्तर आपणास जर हा घटक चांगल्या पद्धतीने समजला तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तर चला पुढील उदाहरण पाहूयात. पहा, यामध्ये सहावे उदाहरण आहे आणि या सहाव्या उदाहरणापासून या ठिकाणी संख्या आलेल्या आहेत. आपण यामधूनही वेगळे पद किंवा चुकीचे पद काढताना ते चुकीचे किंवा वेगळे का आहे याचेही विश्लेषण करणार आहोत. तर सहाव्या उदाहरणामध्ये आपणास हा एक संख्या गट दिलेला आहे, यातून आपणास चुकीचे पद शोधायचे आहे. तर 27, 49, 81, 9 आणि 36 या संख्या दिलेल्या आहेत. तर 49, 81, 9 आणि 36 ह्या वर्गसंख्या आहेत. तर 27 ही वर्गसंख्या नाही, म्हणून यामधील चुकीचे पद येणार आहे 27 आणि याचा पर्याय क्रमांक आहे 1. आपण जर पुढील संख्या पाहिली तर सातव्या प्रश्नामध्ये जर पाहिलं तर 71, 73, 75, 77 आणि 78 या संख्या दिलेल्या आहेत. आणि या संख्यांमध्ये जर पाहिलं तर 71, 73, 75 आणि 77 या सर्वच्या सर्व संख्या विषम संख्या आहेत किंवा 2ने भाग न जाणाऱ्या संख्या आहेत. तर 78 ही संख्या सम आहे, म्हणजे याला 2ने भाग जातो, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? 56, 54, 52, 51 आणि 48 या पद्धतीने संख्या घेतलेली आहेत. तर या संख्या जर पाहिल्या तर यामध्ये 51 ही एकमेव विषम संख्या आहे किंवा 2ने भाग न जाणारी संख्या आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 1. इतर सर्व संख्यांना 2ने भाग जातो किंवा या सर्व संख्या समसंख्या आहेत, कारण त्यांच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी एक अंक आलेला आहे. आपण जर प्रश्न क्रमांक 9 मध्ये जर पाहिले तर यामध्ये 150, 267, 549, 741 व 344 या संख्या दिलेल्या आहेत. आपण जर या संख्या व्यवस्थित पाहिल्या तर पहा यामध्ये 3ची कसोटी लागू होते, म्हणजे अंकांच्या बेरजेला जर 3ने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो, म्हणजे 5 आणि 1 6. या ठिकाणी जर पाहिलं 6 आणि 2 8 आणि 7 15. या ठिकाणी जर पाहिलं 5 आणि 4 9 9 18. या ठिकाणी 7 आणि 4 11 आणि 1 12. 4 आणि 4 8 आणि 3 11. या ठिकाणी जर पाहिलं तर 6, 15, 18 आणि 12, म्हणजे या संख्या अंकांच्या बेरजेला 3ने भाग जातो, परंतु 344 या संख्येला 3ने भाग जात नाही, म्हणजेच याला 3ची कसोटी लागू होत नाही. तर या सर्व संख्यांना 3ची कसोटी लागू होते, म्हणून या 344 हे पद वेगळे आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर चला 10वा प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे? 3, 5, 7, 9 आणि 11. आपण जर पाहिलं तर या सर्वच विषम संख्या आहेत, परंतु तुम्हाला मूळ संख्या हेही माहीत असणे गरजेचे आहे की ज्या कोणत्याही पाड्यात येत नाहीत किंवा ज्या संख्येला त्याच संख्ये व एकनेच भाग अशा दोनच संख्यांनी भाग जातो अशा संख्येंना आपण मूळ संख्या म्हणतो. तर 9 ही काही मूळ संख्या नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर चला 11वे उदाहरण काय आहे तेही आपण या ठिकाणी पाहूयात. 11व्या उदाहरणामध्ये 16, 32, 49, 64 आणि 80 या संख्या आहेत. या संख्यांचा विचार केला तर याला 2ची कसोटी लागू होते किंवा समविषम, म्हणून यामध्ये 49 ही विषम संख्या आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. बाकीच्या सर्व संख्या या समसंख्या आहेत. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे? हा 12वा प्रश्न आहे आणि यामध्ये पहा 10, 30, 45, 35 आणि 49. आपणास जर अशा पद्धतीचे प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्हाला मूळ संख्या, समसंख्या, विषम संख्या, विभाज्यतेच्या कसोट्या अशा सर्व गोष्टी माहीत असणे गरजेचे आहे आणि यापैकी कोणता तरी एक नियम या ठिकाणी लागू होतो. 12व्या उदाहरणात 10, 30, 45, 35 आणि 49 या सर्व संख्यांचा विचार केला तर यांना 5ची कसोटी लागू होते, म्हणजे या सर्व संख्यांना 5ने भाग जातो, परंतु 49 या संख्येला 5ने भाग जात नाही. 5ची कसोटी म्हणजे ज्याच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असते अशा सर्व संख्यांना 5ने भाग जातो, परंतु 49ला 5ने भाग जात नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय आहे? 2, 4, 8, 14 आणि 5. याला जर पाहिलं तर या सर्व संख्यांना 2ने भाग जातो, परंतु 5 या संख्येला 2ने भाग जात नाही. या सर्व समसंख्या आहेत आणि 5 ही विषम संख्या आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे तेही आपण या ठिकाणी पाहूयात. पहा या ठिकाणी काय विचारलेले आहे? 29, 31, 37, 40 आणि 43 या सर्व जर संख्या पाहिल्या तर आपणास हे लक्षात येईल की या सर्व मूळ संख्या आहेत आणि 40 ही फक्त मूळ संख्या नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर 15वा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंटमध्ये द्यायचे आहे व जे वेगळे पद आहे ते का वेगळे पद आहे हेही त्या ठिकाणी लिहायचे आहे. तर चला या कोणत्या संख्या आहेत? 61, 31, 11, 91 आणि 41 या संख्या आहेत आणि यामधील 4 पर्याय ही आपण या ठिकाणी पाहू शकता. यामधील वेगळे पद कोणते आहे ते आपण शोधून याचा पर्याय क्रमांक व याचे विश्लेषण थोडक्यात आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. तुम्हाला जर हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने जर समजून घ्यायचा असेल तर अशाच पद्धतीची अनेक उदाहरणे आपण सोडवावेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.